नमस्कार, मी डॉक्टर संतोष बनकर, मुळव्याध भगंदर तज्ज्ञ. माझं बी क्षारसूत्र, क्षारकर्म, अग्निकर्म, आयुर्वेदिक जे मेडिसिन प्रॅक्टिस डॉक्टर शिव साधारणतः दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आता आतापर्यंत असंख्य असे रुग्ण आहेत की त्यांना आयुर्वेदिक क्षारसूत्र, क्षारकर्म ट्रीटमेंट करून आपण पूर्णपणे मूळव्याधीपासून मुक्त केलं. आजचा दिवस म्हणजे आपलं इंटरनॅशनल मुळव्याध दिवस म्हणतो, आपलं पाईल्स जे आपण त्याला म्हणू शकतो. आणि आजकालच्या धाकधुकीच्या जगे जमान्यामध्ये आपल्या लाईफस्टाईलनुसार आता सध्या मुळव्याध हा आजार खूप असं म्हणजे कोरोनापेक्षाही मोठं ते घर करू पाहतोय आपल्या भा म्हणजे भारतामध्ये, कारण लाईफस्टाईल आपली सगळी पूर्णपणे चेंज झाली आहे. प्रत्येक घरामध्ये चार व्यक्ती असतील तर त्यातल्या दोन जणांना मुळव्याध त्रास असतो, त्याच्यात मुळव्याध असतं, फिशर असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात. एक एक साधारण सिंपल साधी माहिती मी मुळव्याधा संदर्भात. त्यामध्ये काय असतं की आपल्या लेमॅन किंवा मग जे नॉर्मली मध्यमवर्गीय कुटुंब किंवा कोणी असेल किंवा घरामध्ये डॉक्टर असेल, काय वाटतं की त्या जागेला हा काहीही त्रास झाला तर आपल्याला मुळव्याध झाला असे त्यांची समज असते. पण जनरली मुळव्याध हे हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं टॉयलेट संडासच्या जागेच्या ठिकाणी होणाऱ्या आजाराला आपण मुळव्याध म्हणतो असं जनरली कॉमन सगळ्या जणांचा समज असतो. तसं न कर तसं नसतं. ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष डॉक्टरकडे चेकअपसाठी जातात, डॉक्टर तुम्हाला तपासतात, त्यावेळेस ते वेगवेगळ्या प्रकारचे मुळव्याध असतात. म्हणजे आपल्या ग्रामीण बोली भाषेमध्ये कोणी म्हणतं आम्हाला आगीचे मुळव्याध आहे, कोणी आहे, कोणी म्हणतं पूची मुळव्याध आहे, ह्या कोणी म्हणतं रक्ताचे मुळव्याध आहे. हे सगळे मूळव्याधीमध्ये वेगवेगळे प्रकार ते सांगतात. सगळे सगळे मिळून ते एकच मूळव्याध पकडला जातो असं ग्रामीण किंवा मग आपलं जनरल बोली भाषेमध्ये आपण समजतो. ते तसं नसतं. त्या जागेला वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात. त्याचं निदान करून योग्य जर व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली, पथ्य वगैरे व्यवस्थित पाळले तर ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये होतात किंवा गोळ्या औषधांनीही मूळव्याध पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्या स्टेजमध्ये, दुसऱ्या स्टेजमध्ये आपल्याला दाखवायला जावं लागतं. आता बरेचसं आता मी एक प्रा प्रामुख्याने एक गोष्ट सांगेल की हा आजार महिलांमध्ये जास्त असतो. याचं कारण असतं की महिला दाखवण्यासाठी लाजतात किंवा उपचार घेण्यासाठी दवाखान्यात कसं जावं, डॉक्टरांना कसं सांगावं, कसं तपासावं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं की आजार थोडासा असतो तो हळूहळू उपचार न घेतल्यामुळे किंवा आपण टाळाटाळ केल्यामुळे तो आजार वाढत जातो. मग पुढे त्याच्यात वेगवेगळे प्रकार होतात. मग तो आजार जास्त वाढल्यामुळे मग ऑपरेशनची गरज पडणे, तो ऑपरेशन करूनही पुन्हा प पर वापर परत होण्याचे चान्सेस वाढतात. त्याच्यामुळे जेवढा अर्ली स्टेज आपलं डायग्नोसिस असेल, जेवढं अर्ली स्टेज आपण हॉस्पिटलमध्ये जाणार, जेवढं लवकर हॉस्पिटलमध्ये जाऊन तपासणी करणार, त्याचं निदान होईल. नव्वद टक्के आजार असा असतो की तो गोळ्या औषधांनी बरा होऊ शकतो. प्रामुख्याने मूळव्याधीमध्ये तीन चार प्रकारचे आजार हे प्रामुख्याने आढळून येतात. त्याच्यामध्ये फिशर हा एक आजार असतो, त्याच्यानंतर मुळव्याध म्हणजे आतले चुंबळीचा जो कोंब म्हणतो आपण ते असतात, त्याच्यानंतर भगंदर हा एक आजार असतो, त्याच्यानंतर एक इंटरनल हेमरॉइड्स जे की आपण मुळव्याध म्हणतो, किंवा मग पायलोनिडल सायनस म्हणून एक नाडीव्रण म्हणून आहे जो की माकड हाडाच्या तिथे होतो. आणि भगंदर बेंड जसं आपण केसतोड म्हणतो किंवा त्याला आपण आमच्या भाषेमध्ये आम्ही ॲब्सेस म्हणतो, वेगवेगळ्या प्रकारचे पेरिॲनल वगैरे म्हणजे भरपूर प्रकारचे त्यात ॲब्सेस असतात. लोकांचं कसं असतं की तात्पुरतं गोळ्या औषधं घेणे. आपण एक आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण मुळव्याध ह्या आजाराला सिरियस घेत नाही. आपलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते, आपण जे एखाद्याला समजा छातीत दुखायला लागलं तर आपण रात्री तीन वाजता दवाखान्यात जातो, भले ते ॲसिडिटीमुळे दुखणं असेल किंवा बाकीच्या कोणत्या कारणामुळे असेल, पण ॲसिडिटी आपण तो लगेच दवाखान्यात जातो, हृदयाच्या डॉक्टरांकडे जातो, सगळ्या तपासण्या करून घेतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो. वर्षानुवर्ष आपल्या टॉयलेटमधून रक्त पडतंय किंवा आपल्या टॉयलेटच्या जागेला आग होती किंवा दुखतंय हे आपण वर्षानुवर्ष सहन करतो. त्या आजाराला आपण सहन सिरियस घेत नाही आणि मग तो आजार पुढे कुठेतरी एक गंभीर वळण घेतो, मग त्यावेळेस आपल्याला ऑपरेशन करणे किंवा मग त्याचा त्रास होणे ह्या सगळ्या गोष्टी जास्त वाढतात. त्याच्यासाठी मी सांगेल की थोडा जरी आपल्याला त्रास वाटला, थोडं जरी रक्त पडलंय, आग झाली, दुखतंय, ठणक लागते, जे काही लक्षण तुम्हाला थोडं जरी नॉर्मलीपेक्षा वेगळं वाटलं तर तुम्ही जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जिथं मुळव्याध भगंदर तज्ज्ञ आहेत, जिथं पी आर एक्झामिनेशन म्हणजे संडासची जागा चेक केल्या जाते, जिथं प्रोक्टोस्कोपी एक्झामिनेशन केलं जातं दुर्बिणीद्वारे, अशा ठिकाणी जाऊन तुम्ही स्पेशलिस्ट डॉक्टरचं मत घेणे, त्याच्यानुसार मग ते डॉक्टर जे सांगतील त्या त्या पद्धतीने उपचार करणे.
तर याच्यामध्ये तर भगंदर आणि मुळव्याध यापैकी कोणते पेशंट जास्त आढळले जातात समजा आपल्या भागात?
हां, मोस्ट कॉमन डिसीज जो आहे तो फिशर हा आहे. फिशर म्हणजे काय की संडासच्या जागेला चीर जाते. चीर झाल्यामुळे काय होतं की संडासला गेल्यानंतर टॉयलेट तिथे घासते, घासले की आग होते आणि रक्त पडतं थोडं. आग झाल्यामुळे आपण ती जागा आतमध्ये ओढून ठेवतो, त्याच्यामुळे ती जागा कमी होत जाते. मग रोज सकाळी टॉयलेटला गेलं की ते घासतं, घासलं की आग होते, हे ते कंटिन्यू चालू असतं. आणि जनरली हातापायाला कुठे जखम झाली आपली तर तिथे आपल्याला धक्का लागत नाही, घाण लागत नाही, पाणी लागत नाही, त्याच्यामुळे ती जखम लवकर हील होते. संडासच्या जागेचं तसं नसतं. रोज सकाळी टॉयलेटला जावं लागतं, ते मसल स्ट्रेच होतात, त्याच्याला घाण लागते, पाणी लागतं, ह्या गोष्टींमुळे तो पुन्हा पुन्हा त्रास उद्भवतो. आणि मग आपण जेवढ्या अर्ली स्टेजमध्ये, फिशर हा आजार असा आहे की जेवढ्या अर्ली स्टेजमध्ये तुम्ही ट्रीटमेंट घेणार किंवा जेवढ्या अर्ली स्टेजमध्ये तुम्ही पथ्य पाळणार तेवढं ती जखम लवकर भरून येणार.
काय
एक साधा आणि सोपा आहे, भरपूर पाणी पिणे. दुसरी गोष्ट आहे फायबर डाएट, म्हणजे काकडी, बीट, टोमॅटो, गाजर हे सलाड जे पदार्थ आपण म्हणतो ते भरपूर जेवणात असणे, फायबर डाएट जेवणामध्ये असणे, ताकाचं प्रमाण बऱ्यापैकी घेणे. तर सकाळी गरम दुधामध्ये तूप, गरम दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे गावरान तूप घ्यायचं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. चाळीस पंचेचाळीस मिनिटं वॉक करणं आणि अर्ध्या चपातीची भूक राहील एवढं पोट आपलं रिकामं ठेवणं. आणि आपले मला बऱ्याच जणांना असं असतं की सगळं व्यवस्थित असतं डाएट वगैरे, पण त्याच्या सवयी असतात त्या कंटिन्यू बसून राहणे किंवा मोबाईल घेऊन जाणे. आजकाल तो प्रमाण वाढलंय, टॉयलेटमध्ये आपण मोबाईल घेऊन जातो, त्याच्यामुळे आपण किती वेळ बसतोय, किती जोर देतोय टॉयलेटला हे पण आपल्या लक्षात राहत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळायला पाहिजे. सकाळी एकदाच व्यवस्थित पोट साफ झालं पाहिजे, त्याच्यासाठी मी जे सांगितले ते पथ्य पाळणे. खूपच पोटाचा त्रास असेल तर एखाद्या पोटाच्या डॉक्टरांना किंवा आपलं कॉन्स्टिपेशन रिलीज करण्यासाठी भरपूर प्रकारचे आयुर्वेदिक पण मेडिसिन्स येतात. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगेल की कॉन्स्टिपेशन याच्यासाठी आपण जे चूर्ण वगैरे घेतो तर ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यायला पाहिजे. आपण आपल्या मनाने घेतो, नंतर आपल्याला ते हॅबिच्युअल होतं, म्हणजे सवय लागते. म्हणजे जसं एखादी उदाहरणार्थ बरेचसे लोक आम्हाला सांगतात की बाबा आम्ही तंबाखू खाल्ल्याशिवाय आम्हाला टॉयलेटलाच होत नाही, ते बऱ्याच लोकांचं असतं. किंवा एखादी सिगरेट स्मोकिंग करणारे असतात, त्यांना सिगरेट स्मोकिंग केल्याशिवाय होत नाही, ते काय हॅबिच्युअल झालेले असतात. ते तशी गोष्ट चूर्णामध्ये पण होऊ शकते किंवा प्रत्येक मेडिसिनमध्ये होऊ शकते की ती घेतलं नाही तर मग आपल्याला पोट साफ होणार नाही. त्याच्यासाठी त्याचा डोस कसा ॲडजस्ट करायचा, तो डोस कसा कमी कमी करत बंद करायचा, ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक वैद्यकीय सल्ला घेतलेला कधीही त्याच्यासाठी योग्य राहतो.
खाण्यामध्ये काय
हां, मी तेच सांगितलं की गरम ज्या वस्तू असतात की जसं आपण म्हणतो बाजरीची भाकरी झाली, मेथीची भाजी झाली, आता आपलं मेथीचे लाडू सुरू होतात, त्याच्यानंतर तुम्ही आपलं मसाल्याचे पदार्थ झाले, काळा मसाला झाला, नॉनव्हेज झालं, ज्या गोष्टींनी शरीराची हीट वाढते अशा गोष्टी आपल्याला सहसा बंद करणे किंवा कमी प्रमाणात खाणे. आणि खाल्लं गेलं जरी, ह्या सगळ्या गोष्टी खाण्यासाठीच बनल्या आहेत, जरी खाल्लं गेलं तरी आपण मग फायबर डाएट, त्याच्यानंतर आपण तूप भरपूर घेऊ शकतो, ताक घेऊ शकतो, अर्ध म्हणजे पूर्ण पोट भरणं जेवण करता थोडंसं भूक बाकी ठेवून मग आपण ते खाऊ शकतो. म्हणजे जे पचनाला जड आहेत त्या गोष्टी पूर्ण पोटभर नाही खायला पाहिजे. आता पुरणपोळी ही गोष्ट खाण्यासाठीच बनली आहे. पुरणपोळी भरपूर तूप टाकल्यानंतर ते पचनासाठी हलकं होतं. मग ते तूप टाकून खाल्ल्यानंतर तुम्हाला जो असा कोरडी पुरणपोळी खाण्यापेक्षा तूप टाकून खाल्ल्यानंतर त्रास जो व्हायचा तो बऱ्यापैकी कमी होतो, त्याचं पचन व्यवस्थित होतं. म्हणजे एक साध्या साध्या गोष्टी आहेत, वॉकिंग व्यवस्थित वॉकिंग करणे, थोडाफार एक्सरसाइज असणे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
तर बऱ्याच महिलांमध्ये
हो, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हा सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं महिलांमध्ये सत्तर टक्के महिलांमध्ये पोस्ट प्रेग्नन्सी हा त्रास होतो फिशर.
तर मग त्यांना काय?
तो याचं महत्त्वाचं कारण असतं की मल्टिपल गोष्टी, एक तर त्यांना कॅल्शियम, व्हिटॅमिन्स ह्या गोळ्या पूर्ण नऊ महिने आपण देत असतो, त्याच्यामुळे त्या टॅबलेट्सने हीट वाढत असते. दुसरी गोष्ट असते की बाळाचं वजन महिन्याने महिने वाढत असतं, मग ते वजन वाढल्याने त्या जागेला प्रेशर असतो. त्याच्यानंतर डिलिव्हरीच्या वेळेस जेव्हा कळ दिल्या जाते त्यावेळेस पण ती जागा फाटण्याचे चान्सेस असतात. डिलिव्हरी झाल्यानंतरही बाळाला दूध देण्यासाठी आपण सगळे गरम पदार्थ देतो, म्हणजे जसे मेथीचे लाडू किंवा ड्रायफ्रुटचे लाडू किंवा मग सगळ्या गरम गरम वस्तू आपण त्यांना खायला देतो, त्याच्यामुळे शरीराची हीट वाढून त्या जागेला जखम होते. नव्वद टक्के मी तर म्हणेन नव्वद टक्के लेडीजमध्ये फिशरचा हा त्रास पोस्ट प्रेग्नन्सी जास्त प्रमाणात असतो. म्हणजे हे अवॉइड करण्यासाठी आपलं प्रेग्नन्सी पिरियडमध्ये मी जसं पहिले सांगितलं की फायबर डाएट भरपूर असणे, थोडंफार वॉकिंग असणे, योगासनं करणे, त्याच्यानंतर तुपाचं प्रमाण जास्त असणे, ताक घेणे, टॉयलेटला जोर न देणे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जर केल्या तर बऱ्यापैकी प्रेग्नन्सीमध्येही तो प्रमाण कमी होतं. बरेच पोस्ट प्रेग्नन्सी होणारा त्रास हा आपोआप मेडिसिननी आपोआप किंवा मेडिसिननी हळूहळू कमी होतो, पण त्यातलेही दहा वीस तीस टक्के पेशंटला मग तो लाईफ टाईम त्रास राहत असतो. मग त्याच्यासाठी पुढे मग लॉर्ड्स डायलेटेशन म्हणून एक, म्हणजे जागा जी छोटी झाली तिचं मोठी करणे. त्यानंतर लॅटरल स्फिंक्टेक्टॉमी म्हणजे जो संडास कंट्रोल करणारा स्नायू असतो तो एक, एक एका बाजूने कट करणे, ते म्हणजे त्याला लूज करणे, किंवा आतले मूळव्याधीचे कोम असलेला क्षारसूत्र, injection, laser, D G H L अशा बऱ्याच आधुनिक पद्धती पण याच्यामध्ये उपचारासाठी आता अवेलेबल आहे. त्याच्यामुळे सगळ्या रुग्णांनी अंगावर न काढता आजूबाजूच्या आपल्या डॉक्टर, मूळव्याध तज्ञ डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करून योग्य तो उपचार घेतला तर हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की बऱ्याच लोकांमध्ये याचा गैरसमज आहे की मूळव्याधीचा उपचार केल्यानंतर किंवा मूळव्याधीचा ऑपरेशन केल्यानंतर किंवा इंजेक्शन घेतल्यानंतर संडासचा कंट्रोल जाणे किंवा मग तो पुन्हा पुन्हा होणे, हे असं जनरली सगळ्याच रुग्णांमध्ये नाही होत. जो कोणता गुंतागुंतीचा भगंदरचा उपचार असतो किंवा ॲब्सेसचा उपचार असतो त्या याच्यामध्ये एखाद्या वेळेस संडासचा कंट्रोल जाण्याचे चान्सेस असते, तो पण शंभरातल्या एखादी पेशंटमध्ये तसं होतं. जाणून बुजून कोणताही डॉक्टर ती गोष्ट करत नाही किंवा जाणून बुजून ते होत नाही. ते तुमचा जर भगंदर तिथपर्यंत पोहोचला असेल, तो स्नायू कट झाला तर चुकून तो होण्याचे चान्सेस असतात. तो शंभरातून एखादी पेशंट असतो, म्हणून आपण उपचारच नाही करायचा हे चुकीचं आहे. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही जे मूळव्याधीचा उपचार होईल पुन्हा होण्याचे चान्सेस नसतात. म्हणजे कसं असतं की तुम्ही फिशरसाठी उपचार केलाय, पुढे तुम्हाला मूळव्याध झाला तर तो आजार पुन्हा नाही झालाय. फिशर हा वेगळा आजार आहे, मूळव्याध हा वेगळा आजार आहे, भगंदर हा वेगळा आजार आहे, ॲब्सेस हा वेगळा आजार आहे. हे सगळे वेगवेगळे आजार आहे. आधी आपण मूळव्याधसाठी उपचार केलेला असेल, नंतर भगंदर झाला तर आधीचा उपचार चुकीचा झाला असं नाही होत. त्यामुळे हा गैरसमज आपण काढून घेतलेला बरा
काय होतं की त्या लोकांसाठी काय खबरदारी?
असतो. हे महत्वाचं आहे की तुम्ही जे म्हणताय की बऱ्याच ठिकाणी नाईट ड्युटीज असतात, काही लेट नाईट उशिरा बारा वाजता येतात, काही सकाळी लवकर जातात ब्रेकफास्ट. तर अशा वेळेस काय करणे, ज्या जो जो वेळ आपल्याला रिकामा भेटतो किंवा ज्या वेळेमध्ये आपला आहे त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं की संतुलित आहार घेणे. म्हणजे तुम्ही सकाळी सहाला जरी जात असाल तर तुम्ही टिफिन घेऊन जाता सोबत, किंवा तुमच्या मेसवर टिफिन भेटतो किंवा जे काय असेल तर तिथे संतुलित आहार म्हणजे काय, आपलं फायबर डाएट. तुम्हाला मी जसं मागे सांगितलं की तुम्हाला तूप सकाळी गरम दुधामध्ये घ्यायचंच आहे कंपल्सरी, तुम्हाला ताक घ्यायचं आहे ते एक वेळ तरी कमीत कमी सकाळ किंवा संध्याकाळचं एक वेळचं जेवण आपण घरी करतो, त्यामुळे ताक घेतलेलं चांगलं राहतं. आठ तास आपली झोप होणं गरजेचे असते. तुम्ही किती नाईट असू द्या, डे असू द्या, तुमच्या कोणत्याही ड्युटी असू द्या, आठ तास आपली झोप गरजेची असते. त्यातल्यात शक्य झालं तर तुम्ही जेवढं टाळता आलं ना रात्रीचं जागरण कमी करणे, रात्री दहा साडेदहा अकराच्या आत झोपणे, त्यानंतर सकाळी सहा साडेसहा सात नंतर सातच्या अगोदर उठणे, थोडंसं एक्सरसाइज करणे, वॉकिंग ठेवणे. जेवढं आपण आजकाल एक गोष्ट झाली, आपल्याला शंभर दोनशे मीटरवर जरी जायचं असेल तरी आपण गाडी काढून मग जातो. थोडंसं आपलं फिजिकल ॲक्टिव्हिटी त्यात कमी झालं आहे, तर त्या गोष्टी पण आपण त्याच्यामध्ये वाढवायला पाहिजे की आपण थोडंसं लांब जायचं तर आपण वॉकिंग करायला पाहिजे. जेवढं आपलं डायजेशन आपल्याला सुधरवता येईल तेवढं आपण त्याच्यावर प्रयत्न केला.
ऑपरेशनला लोक घाबरतात किंवा पहिले खूप पेन होते
हां हां
वाटते. बदललेल्या आधुनिक काय कोणकोणत्या पद्धती आहे की त्यांना काही झालेला आहे?
महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की पूर्वी ॲनोरेक्टल किंवा आम्ही जे म्हणतो मुळव्याध, भगंदर, फिशर याच्यासाठी उपचार करण्यासाठी डॉक्टर लोक खूप कमी असायचे. पूर्वी जो उपचार करायचे ते बंगाली जे बाहेरून येणारे जे लोक आहेत ते लोक याचा जास्त उपचार करायचे. त्याचं कारण असं की ते डॉक्टर नसतात, मग ते काय करतात की बिना भूल देता, काही न तिथं भुलेचं मेडिकल न देता, त्यांना पेन किलर वगैरे काही न देता ते सरळ उपचार करतात. त्याच्यामुळे उपचार करताना त्यांना त्रास होतो रुग्णांना आणि ते त्यांच्या मनामध्ये बसलेलं असतं. आता तसं काही नाहीये. आता तुम्ही चांगल्या योग्य हॉस्पिटलमध्ये गेलात, चांगल्या डॉक्टरांकडे गेलात तर तिथे भुलेचे डॉक्टर, भूलतज्ञ म्हणून उपलब्ध असतात. ते भूल देऊन त्याच्यामध्ये मग आपण तेवढ्या जागेपुरती भूल, ज्याला आम्ही लोकल ॲनेस्थेशिया म्हणतो किंवा स्पायनल म्हणजे कमरेतून भूल देऊन किंवा शॉर्ट जी ए म्हणतो, त्याला पूर्ण पेशंटला झोपून ज्याला काही कळत नाही, उपचार करताना तुम्हाला शून्य त्रास होतो. अशा पद्धतीचे आधुनिक उपचार आता अवेलेबल आहेत आणि रुग्णांनी ते घ्यायला हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही उपचार घेऊ नका, पण तुम्ही चुकीच्या व्यक्तीकडे उपचार घेऊ नका. आमचं असं म्हणणं असेल की तुम्ही घरी तुमच्या आयुर्वेदिक घ्या, तुमचं पथ्य पाळा, तुम्ही घरी थांबा, पण चुकीच्या व्यक्ती म्हणजे जे बंगाली वगैरे जे लोक असतात ते काय उपचार करतात ते आम्हाला कळत नाही, तर तुम्हाला तर ते शक्यच नाही कळणं. आणि त्याचे नंतर काय कॉम्प्लिकेशन्स होतात, बंगालीकडे काय ऑपरेशन केल्यानंतर आमच्याकडे जे रुग्ण येतात आम्ही बघतो, तर त्याच्यामध्ये काय मोठे जे जे काय कॉम्प्लिकेशन्स होतात त्या गोष्टी आपण जनरली आपण संडासच्या जागेला महत्त्व कमी देतो. म्हणजे हार्टचा आजार असेल, पोटाचा आजार असेल, हातपाय मोडला तर आपण स्पेशल डॉक्टरकडे जातो, आयुर्वेदावाला याच्याकडे बंगालीकडे जात नाही. पण मुळव्याध सारखी म्हणजे जी संडासची जागा एकच दिली आहे. आजकाल हृदय आपलं ट्रान्सप्लांट करता येतं, फुफ्फुस ट्रान्सप्लांट करता येतं, आपलं लिव्हर ट्रान्सप्लांट करता येतं, पण अजून संडासची जागा ट्रान्सप्लांट करता येत नाही. ती एकच आहे आणि ती सगळ्यात महत्त्वाची जागा आहे. म्हणजे आपण दोन दिवस बिना जेवण करता राहू शकतो, पण दोन दिवस विदाऊट टॉयलेट आपण नाही राहू शकत. त्याच्यामुळे त्या जागेला आपण तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. आणि आजूबाजूच्या कोणतेही जे डॉक्टर असतील त्यांच्या मूळव्याधीसाठीचे, त्यांच्या स्पेशलिस्टकडे जाऊन त्याची एकदा निदान तपासणी केली पाहिजे. चुकीच्या व्यक्तीकडे जे शिकलेले नाही आहेत किंवा ज्यांच्याकडे डिग्री नाही आहे, जे बंगाली आहेत, अशा लोकांकडे आपण जाऊन उपचार न घेतलेला कधीही बरा असतो.